जो मतदानाचा दिवस आहे, हा जो महोत्सव आहे, तो सर्व नागरिकांनी हे आपलं कर्तव्य आहे. आपल्याला गुप्त मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे त्या माध्यमातून आपण मतदान करावं असं मी तुम्हाला आवाहन करतो. आणि खास करून नव्या पिढीला ज्यां ज्यांचं मत ज्यांची पहिली वेळ मतदानाची, त्यांनी देखील या मतदानाचा हक्क निभावावा. या ठिकाणी आल्यानंतर प्रशासनाने चांगली व्यवस्था केलेली आहे आणि प्रशासनाचं देखील कौतुक करतो. या संपूर्ण निवडणुकीच्या रणभूमीतून देखील त्यांनी संयम बा बाळगून हे ही प्र हा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी फक्त सिनियर सिटीजनसाठी देखील प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांनी एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून त्यांना प्रथम प्राधान्य देऊन त्यांना त्यांच्या अडचणीतून लवकरात लवकर मतदान करून त्यांना फ्री करावं असं त्यांना आवाहन करतो आणि याच्या सु सर्व मतदारांना शुभेच्छा देतो. चांगलं वातावरण आहे. आज सकाळ सकाळ देखील सर्व आधी जास्तीत जास्त सिनियर लोक आज सकाळ सकाळ येऊन जातात आहेत आणि त्याचं मला एक आनंद आहे. आणि नवीन पिढीतली देखील मंडळी मला या ठिकाणी दिसतात जे मतदान करतात.
यावर्षी नवा अठरा वर्षाचा झालेला आहे आणि यावेळेस माझं पहिले मतदान केलं मी या महाराष्ट्र विधानसभा इलेक्शनमध्ये. मला चांगलं वाटतं पहिल्यांदा मतदान करता. वोट करायचं सिविक रिस्पॉन्सिबिलिटी आहे हर एक नागरिकची या देशात. सर्वांना वोट केलेलं पा केलं पाहिजे, रजिस्टर करून वोट केलं पाहिजे डेव्हलपमेंटसाठी, विकासासाठी आणि विधानसभेमध्ये आपलं रिप्रेझेंटेटिव्ह चूज करायसाठी. मी माझ्या एजच्या वोटरांना सांगेन की त्यांना रजिस्टर करून वोट केलं पाहिजे, त्यांना या गोष्टीची सिरियसनेस समजली पाहिजे. ॲज अ सिटीजन त्यांना रिस्पॉन्सिबिलिटी समजून आपल्या रिप्रेझेंटेटिव्हला वोट केलं पाहिजे आणि इतर मतदारांनाही त्यां या दिवशी त्यांना बाहेर येऊन वोट केलं पाहिजे, कारण हे आपल्या देशासाठी खूप इम्पॉर्टंट आहे.